काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष HarshavardhanSapkale यांनी पक्षाच्या संधीचे सोने करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यांनी जातीधर्माच्या नावावर सुरू असलेल्या भेदभावाविरोधात भूमिका घेत महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीचा ठाम उल्लेख केला आहे. महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी HarshavardhanSapkale यांची नियुक्ती झाली असून त्यांनी आपल्या नव्या जबाबदारीबाबत पहिली प्रतिक्रिया दिली आहे. कुठलाही राजकीय वारसा नसताना पक्षाने सामान्य कार्यकर्त्याला दिलेली ही मोठी संधी आहे आणि या संधीचे निश्चित सोने करेल असा आत्मविश्वास सपकाळ यांनी व्यक्त केला आहे. प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर त्यांनी समाजातील जातीय आणि धार्मिक तिढीविरोधात कठोर भूमिका मांडली. आज जातीच्या आधारे व्यवहार होत असतील, कीर्तनाला जात पाहून महाराजांना बोलवले जात असेल तर हा महाराष्ट्राच्या पुरोगामी संस्कृतीला लागलेला डाग आहे. हा भेदभाव दूर करण्यासाठी आपले नेतृत्व कटिबद्ध राहील असेही त्यांनी स्पष्ट केले. याचबरोबर देशाच्या राजकीय पटलावर फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती आजही काही राजकारणी अंमलात आणत असल्याचा आरोप करत संविधान आणि भारतीय संस्कृती हातात घेऊन आपण पुढे जाणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष म्हणून सपकाळ आता काँग्रेसला अधिक मजबूत करण्याच्या दिशेने काम करणार आहेत. त्यांच्या या भूमिकेमुळे राज्याच्या राजकारणात काँग्रेसची आगामी रणनीती काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मनुवादी विचारसरणी ही पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी आहे आणि एकंदर पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय ज्या गोष्टी सुरू आहेत याविरुद्ध लढा पुकारणं हाही प्राधान्य राहील. जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना संतांचा, विचारवंतांचा फार मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि याच महाराष्ट्रात आज जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर जो नंगा नाच चालला आहे हा थांबवण्याची आवश्यकता आहे. आज कोण कोण कोणत्या जातीचा हे बघून जर लोक किराणा घ्यायला जात असतील, कोण कोणत्या जातीचा हे बघून जर वारकरी संप्रदायामध्ये कुठे कीर्तनाला महाराज जर बोलवल्या जात असतील तर ही बाब अत्यंत अशोभनीय आहे. हा महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला कुठेतरी हा जो शाप आहे हा दूर करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सद्भावना आज महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याची आवश्यकता आहे, प्रेम घेऊन जाण्याची आवश्यकता आहे, सौहार्दता घेऊन जाण्याची आवश्यकता आहे आणि एका हातात संविधान आणि दुसऱ्या हातात भारताची जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, जी गंगा जमुना तहजीब जी आहे, ही आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत.